अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी. अंबानीच्या लग्न सोहळ्यात बिन बुलाये मेहमान. अंबानीच्या लग्न सोहळ्यात बिन बुलाये मेहमान कोण कोण आले पहा. अंबानीच्या लग्न सोहळ्यात बिन बुलाये मेहमान कोण कोण आले पहा या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अंबानीच्या लग्न सोहळ्यात दोन जण नवीन कोण आले पहा. जिओ वर्ल्डमध्ये केला होता अवैध प्रवेश. अवैध प्रवेश करणाऱ्या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यूट्यूब कंटेंटसाठी मिळवण्यासाठी प्रवेश केला होता, तर एका तर दुसऱ्याने औत्सुक्यापोटी पोहोचला लग्नात. असे दोन जण पोलिसांच्या ताब्यात आहेत. दोन जण अंबानीच्या लग्न सोहळ्यात बिनबुलाये मेहमान म्हणून उपस्थित होते. खास पाहुण्यांना स्विस लक्झरी घड्याळ भेट व दोन कोटीचे रिटर्न गिफ्ट अंबानीकडून.